मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, याआधी सुद्धा आपण दूध आणि हळद यावर व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याचे फायदे सुद्धा शेतकरी मित्रांना मिळालेले आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. तर तो प्रयोग आपण वेगळा केला होता, वेगळ्या रोगासाठी केला होता, पण यावेळेस आपण हा तोच प्रयोग कपाशीवर कसा होतो हा बघूया, पातीगळ थांबवण्यासाठी आणि फंगीसाइड्स म्हणून. तर तेव्हा सुद्धा आपण सांगितलं होतं की ते फंगीसाइडचं काम करतं आणि काही प्रमाणात कीटकनाशकाचंही काम करतं आणि हळद असल्यामुळं त्याच्या आतमध्ये. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे का झाडाला एकदम ताजातवाना करून जे दुधातून त्याला मायक्रोन्यूट्रन्स मिळतात, कॅल्शियम मिळतं, त्याच्यामुळे झाड एकदम मजबूत निरोगी होतं. आणि आता सध्या कसं आहे, कोण्या ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे आणि कुठे पाऊस कमी आहे, पण महाराष्ट्रात आपल्या बघितलं तर जास्तीत जास्त पाऊस झालेला आहे. आणि कसं होतं की जास्ती पाऊस झाला तरी मुळांना ताण पडतो झाडांच्या आणि त्याच्यामध्ये अन्नद्रव्य खाऊ शकत नाही, किंवा कमी पाऊस झाला किंवा पाण्याचा ताण पडला तरी सुद्धा मुळांना ताण पडतो, अन्नद्रव्य खाऊ शकत नाही. तर हे त्यात कॅल्शियममुळे ताकद येऊन जाते दुधात आणि त्याच्यामुळे ते अन्नद्रव्य खाऊन झाड एकदम चांगलं होतं. तर आता सध्या काय चालू आहे की पातीगळ, वातावरण बदलून राहिलं, कधी ऊन तापतं कधी पाऊस येतं, त्याच्यामुळे पातीगळ भरपूर आहे. त्यासाठी मग आपण काय करतो की धाव घेतो बाहेर रासायनिककडे. आपण विकत आणायला औषध गेलं तर साधारणतः 10 पंपाचं औषध 2000, 2500, 1500 असं होतं. तर त्यापेक्षा एका बिलकुल कमी खर्चात तुम्ही याचा खर्च काढून बघा आणि रासायनिक औषधांचा खर्च काढून बघा, तुम्हालाच कळेल की कमी खर्चात आपण कसं करू शकतोय. तर यासाठी आम्ही घेतलेला आहे 15 लिटर पाण्याचा पंप, याच्यात थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. तर याच्यात आपल्याला घालायचं आहे 300 मिली दूध. एका पंपात आपल्याला 300 मिली दूध घालायचं आहे. बघा, हे आम्ही दूध घालतोय. आणि एक लक्षात ठेवायचं आहे दूध घेताना आपल्याला की आपल्याला दूध कच्चं घ्यायचं आहे, तापवलेलं दूध घेऊ नका, जेणेकरून आपल्याला त्याचे पूर्ण रिझल्ट मिळतील. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गावरानी गाईचं दूध जर मिळालं तर खूपच चांगलं, किंवा शेळीचं बकरीचं दूध जर मिळालं तर खूप चांगलं. गावरानी गाईचं दूध सगळ्यात उपयोग आहे. त्याच्यानंतर ऑप्शन म्हणजे दुसरा की शेळीचं दूध किंवा बकरीचं दूध घ्या, नसेलच तुमच्याकडे तर म्हशीचं दूध सुद्धा चालेल, बरोबर आहे. पण होलिस्टन गाई किंवा जर्सी गाईचं दूध घेऊ नका, त्याचे रिझल्ट तेवढे मिळत नाही. पण प्रयोग करून पाहायला हरकत नाही, रिझल्ट मिळतात पण कमी मिळतात. आणि आपण खर्च करून राहिला, दूध आणून राहिलो आहे तर आपण चांगलंच आणलेलं बरं, जेणेकरून आपल्याला डबल खर्च होणार नाही, बरोबर ना. त्यानंतर आपल्याला घ्यायचं याच्या आतमध्ये 30 ग्राम हळद. ही बघा, आम्ही हळद घेतलेली आहे 30 ग्राम हळद. आता आपण पाण्यात त्याला विरघळून घेऊया.
पाण्यात विरघळून आपल्याला पंपात टाकायची आहे. 30 ग्राम हळद घ्यायची आहे. एक लक्षात ठेवा की हळकुंड जे येतात त्याचीच हळद तुम्ही तयार करा घरी. जे आपण घरी वापरतो तशी विक्रती हळद बनेपर्यंत घेऊ नका, कारण विक्रती हळदीत कसं केमिकल वगैरे असतं. तर आपल्या घरची हळद घेतलेली बरी. आणि ज्यांच्या शेतात ऑर्गॅनिक हळद असेल त्यांचा तर काही हेच नाही, त्यांना पुष्कळ चांगले अजून रिझल्ट मिळतील. बनेपर्यंत ऑर्गॅनिक हळद घेतली बरी. आणि महत्त्वाचं म्हणजे की कापड घ्या, कापडाने गाळून घ्या, जेणेकरून याचे जे बारीक बारीक क्रिस्टल असतात हळदीचे ते तुमच्या पंपात जाणार नाही आणि पंप चोकअप होणार नाही. तसे सगळे शेतकरी करतात तसे, पण नेमकं आपल्याला करायचं असतं तेव्हाच आपण विसरतो, बरोबर आहे. आम्ही हा वापरून बघितलेला प्रयोग आहे आणि तुम्ही बघू शकता, याला बघा, या झाडाला एकही पाती गळलेली नाही. हे बघा, हे बघा पात्या, फुल आलेलं आहे. हे बघा पाती एकही गळलेली नाही आहे. हा प्रयोग करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नवीन मित्र जर चॅनल बघत असेल तर ते नक्की सबस्क्राईब करा आणि घंट्याचं बटन दाबा, जेणेकरून आमचा व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.